तुम्हाला कधी असं वाटलेलं का आपलं नाव इतकं छोट्यातून एवढं मोठं होईल बैलगाडी क्षेत्रात, काय वाटलं कधी?
काहीच वाटलं नाही. माझे स्टार आहेत म्हणेल मी काही, कारण 4-5 महिन्यात माझं नाव झाले. चला ठीक आहे की हे नाव कसं झालं, काय झालं, तर काय स्टारच असतील याच्यापेक्षा काही दुसरं सांगतो.
<laughs> आणि दादा, आपलं विठ्ठल नानांशी कसं काय मैत्री इतकी क्लोज?
नक्कीच नक्कीच. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस नानांनी माझे पडलेले पैसे दिले त्यावेळेसपासूनच नानांवरती जीव झाला. त्याच्यानंतर मग मी नानांना गाडी घेऊन दिली आणि नंतरच हे प्रेम वाढत वाढत गेलं आणि आज जे काही नाव आहे ते नानांमुळेच आहे. कारण नानांना जर चांगली गाडी आणली नाही तर आपला बैल जिंकणार नाही आणि बैल जिंकला नाही तर माझं नाव होणार नाही. त्याच्यामुळे खरं
आणि ववल्याच्या मैदानात कधी दिसेल आपल्याला सर्जा? नक्कीच 26 जानेवारीला मैदान आहे. सर्जा येईल का? आणि कोण पायरा असेल सर्जाचा? मंडळी, आलोय अड्ड्यामध्ये आणि समोर सर्जा आणि निंबाळकर सर आहेत, त्यांच्याशी विठ्ठल ड्रायव्हरशी वगैरे संवाद साधूया थोडक्यात आणि काय बोलतात ते पाहूया आणि कशी काय मुंबईमध्ये कधी एंट्री झाली निंबाळकर सरांची आणि सर्जाची देखील पाहूया आणि निंबाळकर सरांशी संवाद साधूया. पाहू शकता निंबाळकर सरांवरचं प्रेम, खूप पब्लिक आलेले आहे फोटो काढायला सरांबरोबर. पाहू शकता किती जण फोटो काढत आहेत सरांच्या बरोबर. दादा, कसं वाटलं मुंबईमध्ये येऊन?
नक्कीच छान वाटतंय मुंबईमध्ये येऊन.
दादा, आजचं नियोजन कसं आहे दादा?
आहे सचिन शेटघर त्यांनी नियोजन केले, पाहूया कसं होतं ते.
दादा, एक महत्वाचा प्रश्न आहे का आपल्याला बैलगाडी क्षेत्राचा नाद कधीपासून लागला?
गेली 5-6 महिने झालं या बैलगाडी क्षेत्रात चर्चेत आहे, पण नाद हा खऱ्या अर्थानं पुसेगावच्या मैदानापासूनच आहे.
पुसेगावची जोडी बकासूर आणि सोन्या होता.
हा नक्कीच, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणून बकासूर सोन्याकडे पाहिलं जातं. त्या जोडीनंच खऱ्या अर्थानं या बैलगाडी क्षेत्रात येण्यास भाग पडलं आणि आज जे काही नाव आहे त्या बकासूरमुळेच आहे.
दादा, सर्जा छोट्यातून इतकं मोठं झालंय आणि खूप पब्लिकचं प्रेम भेटते, पब्लिकच्या प्रेमाबद्दल काय वाटतंय?
नक्कीच नक्कीच, पब्लिकचं प्रेम आहे, आशीर्वाद आहे, म्हणूनच सर्जा पळतोय आणि असेच प्रेम आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि मुंबईच्या पब्लिकबद्दल काय वाटतंय?
नक्कीच मुंबईचं पब्लिक चांगलं आहे, इतकं मायाळू पब्लिक आहे, आतुरलेलं असतं भेटीसाठी, एका फोटोसाठी. त्यांच्यासाठी सुद्धा सांगणं आहे की खऱ्या अर्थानं या क्षेत्रात येत आहे तर कुठं ना कुठं तरी एक प्रेक्षक म्हणून येत आहे का एक बैलगाडा मालक होण्याच्या हेतून येत आहे तेही पहा. कारण जर मालक होण्याच्या हेतून येत असाल तर कुठं ना कुठं तरी आपल्याला नोकरी व्यवसाय करून या क्षेत्रात या.
दादा, तुम्हाला कधी असं वाटलेलं का आपलं नाव इतकं छोट्यातून एवढं मोठं होईल बैलगाडी क्षेत्रात, काय वाटलं कधी?
नाही, असं काहीच वाटलं नाही. माझे स्टार आहेत म्हणेल मी काही, कारण 4-5 महिन्यात माझं नाव झाले. चला ठीक आहे की हे नाव कसं झालं, काय झालं, तर काय स्टारच असतील याच्यापेक्षा काही दुसरं सांगतो.
<laughs> दादा, नक्की सासवडच्या मैदानात आता बकासूरच्या नक्की लागलेला, तर नक्की काय झालं तेव्हा?
काय पुढचा बैल एक फाटीत आला होता आणि त्याच्यामुळे तो बैलाचा पाय थोडासा त्या छकड्यात गुंतला आणि बैल मग पडला.
दादा, अजून परत आपल्या बाबा सर्जा खूप घाटात पडलेला आहे आणि कुठल्या घाटात आपली जास्त स्पीड वाटली सर्जाची?
नक्कीच ज्यावेळेस मथुरसोबत आपण आता माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानात पळलो, पण खूप स्पीड लागलं होतं, तेवढं स्पीड आजपर्यंत कधीच लागलं नाही गाडीला.
हा, आणि पुसेगावचं नियोजन कसं असेल?
पुसेगावचं अजून काही नियोजन ठरलेलं नाही. पायरा मथुर सोबत होता, अजून तर काही ठरलं नाही. ठरल्यानंतर मी तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलला सांगेलच.
आणि दादा, आपलं विठ्ठल नानांशी कसं काय मैत्री इतकी क्लोज?
नक्कीच नक्कीच. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस नानांनी माझे पडलेले पैसे दिले त्यावेळेसपासूनच नानांवरती जीव झाला. त्याच्यानंतर मग मी नानांना गाडी घेऊन दिली आणि नंतरच हे प्रेम वाढत वाढत गेलं आणि आज जे काही नाव आहे ते नानांमुळेच आहे. कारण नानांना जर चांगली गाडी आणली नाही तर आपला बैल जिंकणार नाही आणि बैल जिंकला नाही तर माझं नाव होणार नाही. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं श्रेय हे नानांचंच आहे.
दादा, आता खूप यंग पिढी बैल घेत चालल्यात आणि कुठे ना कुठे ते पवानी देताना नाही तर फेरा देताना मार खातात. काय सांगाल, कशी बरे ट्रेनिंग असली पाहिजे?
काय आता याच्यातलं तुम्हाला सांगतो, मला काही जास्त अनुभव नाही आहे. सगळं बैलगाडीचं नियोजन हे सगळं नाना बघत असतात. मात्र संयम या क्षेत्रात असणं खूप गरजेचं आहे. आपला बैल पळणारा चांगला असेल, त्याला चांगलं स्पीड असेल तरच ते करा, अन्यथा लवकर या क्षेत्रात क्विट केलेलं बरं असतं. कारण आपण काय करतो, आपला आज बैल पळेल, उद्या बैल पळेल, परवा पळेल, वर्षानुवर्ष आपण पळत असतो, मात्र हाती काहीच लागत नाही. आणि ज्यावेळेस निराशा हाती लागते त्यावेळेस वेळ वाया गेलेली असते आणि वेळेचं मूल्य अमूल्य आहे.
दादा, दावणीला किती बैल आहेत आपल्या?
आता 4 बैल आहेत.
कोणती कोणती?
सर्जा आहे, सुंदर आहे, हिरा आहे आणि गरुडा आहे.
आणि मथुर आणि सर्जाची शर्यत कधी दिसेल आपल्याला?
नक्कीच लवकरच होईल. राहुलभाई पाटील ज्यावेळेस म्हणतील त्यावेळेस नक्कीच मथुर सर्जा शर्यत होईल आणि 100% होईल.
कारण की तुम्ही ती तुमच्या यूट्यूब चॅनल व्हिडिओ टाकलेली, कारण की लवकर शर्यत.
लवकरच होईल, लवकरच होईल.
आणि आता आज कोणते कोणते बैल आणलेत?
आज फक्त एकच आणलाय सर्जा.
ठीक आहे दादा, धन्यवाद इतका आपला मोलाचा वेळ दिला. आजचं नियोजन कसं आहे
सचिन शेटचा आहे.
आणि कोण पायरा असेल सर्जाचा?
नाही अजून सांगितलं सचिन शेट.
आज कोणते कोणते बैल आणल्यात
बकासूर बी आलाय आणि सर्जा बी आला.
आणि आपली मुंबईमध्ये एंट्री कधी झाली?
काल 6 वाजता.
काल 6 वाजता संध्याकाळी.
हां,
आणि फाटी कशी वाटली आजची?
फाटी चांगली आहे.
शेलूची फाटी चांगली आहे ना?
फाटी एक नंबर आहे.
आणि ववल्याच्या मैदानात कधी दिसेल आपल्याला सर्जा? नक्कीच 26 जानेवारीला मैदान आहे.
येईल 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 येईल.
सर्जा येईल का? आणि आजचं बकासूर पण आलं आहे, बकासूरच्या गाडीवर दिसणार का तुम्ही?
हवा दिसणार.
तुमची आणि निंबाळकर सरांची भेट पहिल्यांदा कधी झाली?
आम्ही 6 महिना दोघं फोनवरच दोघं नुसतं कॉन्टॅक्ट करत होतो एकमेकांना.
आणि सर्जाची खरेदी करताना नक्की कशी काय खरेदी? हा, सर्जाची खरेदी
खरेदी करून विचार करून झाला दोघांचा खरेदी.
दोघांचा विचार पूर्ण का?
हां,
आता आपल्याकडे किती बैल आहेत?
5 आहेत.
5 आहेत. कोणते कोणते?
सर्जा, सुंदर, घरची घरची दोन तीन आहे, सुंदर ही म्हणायची.
आता तुम्हाला हा नाद कसा लागला बैलगाडी क्षेत्राचा?
लय दिवसापासून आहे ना.
तरी पण कधीपासून आहे, किती वर्ष आली असतील
आम्ही सातवीला शाळेत होतो तेव्हापासून आहे.
तेव्हापासून हा नाद आहे तुमच्या?
हां,
आता मी एक प्रश्न विचारतो. आता खूप नवीन नवीन यंग पिढ्या बैल घेत चालल्यात आणि ते कुठं ना कुठं मार खातात पवन देताना नाही तर शर्यतीला फेरा बिरा देताना. तर काय सांगाल, कशा प्रकारे ट्रेनिंग असली पाहिजे?
हा, व्यवस्थित व्यवस्थित नियोजन केल्यावर काय नाही, व्यवस्थित होते.
ठीक, असं आहे का?
नियोजन करून सगळं केलं पाहिजे.